नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत काळा धागा शरीरावर बांधला आहे तर ही चूक करू नका. तर आपण याविषयीची माहिती पाहणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये लहान मूल जन्माला आलं की त्याच्या पायात किंवा हातामध्ये काळा दोरा बांधला जातो. आजकाल स्त्री आणि पुरुष, बाल, तरुण सर्वजण पायात काळा दोरा बांधू लागले आहेत. पण यामागचं नेमकं कारण काय हेही माहीत असणे तेवढेच गरजेचे आहे. आपण वेळेनुसार बदलत चाललेलो आहोत, जुन्या रीतिरिवाज विसरत चाललेलो आहोत. याचा प्रभाव आपल्या संस्कृतीवर सुद्धा दिसून येत आहे. आज आपण ज्या समाजात राहत आहोत त्यामध्ये छळ, कपट, धोका, क्रोध व ईर्ष्या दिसून येत आहे. यासाठी आपल्याला आपल्या वडीलधाऱ्यांनी सांगितलेले काही टोटके आठवणीत येतात. त्यातील एक म्हणजे काळ्या धाग्याचा उपाय. आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत की काळा धागा बांधण्याचे नियम कोणकोणते आहेत, का काळा धागा शरीरावर बांधतेवेळी कोणती चूक करायची नसते व काळा धागा बांधण्याची योग्य पद्धत कोणती हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या जीवनातली नकारात्मक ऊर्जा निघून जाते. जर आपल्याला जाणवत असेल की एक नकारात्मक शक्ती आपल्या प्रगतीत अडथळा आणत आहे, आपल्यावर वाईट शक्तीचा प्रभाव आहे किंवा आपल्या कुटुंबाला कोणाची नजर लागलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे काळा धागा बांधण्याचे महत्त्वाचे उपाय मी सांगणार आहे. त्याचबरोबर व्हिडिओला छोटासा लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम जाणून घ्या, काळा धागा नकारात्मक शक्तीला नष्ट करणारा असतो. यामुळे वाईट नजरेपासून वाचण्यासाठी पायात किंवा हातात, गळ्यात काळा धागा बांधला जातो किंवा काळा टीका सुद्धा लावला जातो. पण सर्वात प्रभावी म्हणजे काळा धागाच असतो. जर घरामध्ये अचानक भांडण होत आहेत, विनाकारण मतभेद होत आहेत, तर आपण हा उपाय नक्की करून बघा. एक मीटर काळा धागा घरी घेऊन यायचा आहे. शनिवारी हा उपाय आपणास करायचा आहे. शनिवारी शनी मंदिरात जायचं आहे. दोऱ्याला एकशे आठ गाठी बांधायच्या आहेत. शनिदेवाच्या पायाशी तो काळा धागा ठेवायचा आहे व शैनेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तो काळा धागा घरी घेऊन यायचा आहे व मुख्य प्रवेशद्वाराला बांधायचा आहे. यामुळे घरात कसल्याही प्रकारची नकारात्मक शक्ती असेल तर ती नष्ट होते व घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करणार नाही. तर मंडळी, हा उपाय खूप प्रभावी आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तर तुम्हाला जाणवेल की हा उपाय किती प्रभावशाली आहे.
दुसरा उपाय, जर आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचं कुठलं काम होत नसेल, कार्यात अडचणी येत आहेत किंवा एखादं काम अडकलेलं आहे, ते काम पूर्ण होत नाही किंवा घरातील एखाद्या व्यक्तीची वारंवार तब्येत बिघडत आहे, तर शनिवारी काळा धागा मारुतीच्या मंदिरात घेऊन जायचा आहे. तर शनिवारी काळा धागा मारुतीच्या मंदिरात घेऊन जायचा आहे. त्यानंतर मारुतीच्या पायाचा सिंदूर त्या धाग्याला लावायचा आहे. ज्या व्यक्तीला हा त्रास होत आहे तर त्या व्यक्तीच्या पायामध्ये हा काळा धागा बांधायचा आहे. यामुळे त्या व्यक्तीच्या जवळ नकारात्मक शक्ती फिरकणार सुद्धा नाही, त्यांच्यावर खूप पॉझिटिव्ह प्रभाव यामुळे पाहायला मिळेल. तसेच गर्भवती स्त्रियेला सुद्धा नजर लागू शकते, तिच्या पोटातील बाळाला त्याचा प्रभाव पडू शकतो. यामुळे गर्भवती स्त्रीच्या उंचीच्या बरोबर काळा धागा घ्यायचा आहे, तिच्या डोक्यावरून तीन वेळा उतरवायचा आहे व पिंपळाच्या झाडाला बांधायचा आहे किंवा हा धागा तुम्ही नदीमध्ये सुद्धा टाकू शकता. हा उपाय केल्यामुळे गर्भवती स्त्रीवर कसल्याही प्रकारचा दोष लागणार नाही. काळा धागा बांधतेवेळी कोणती चूक करायची नसते याविषयीची माहिती पाहूयात. काळा धागा आपल्या शरीरावर, हातामध्ये, पायामध्ये किंवा गळ्यामध्ये बांधण्याआधी ही माहिती तुम्हाला असणे खूप गरजेचे आहे. काळा धागा तुम्ही पायात, हातात बांधत असाल तर स्त्रीच्या डाव्या पायात बांधायचा आहे, तर पुरुषाच्या उजव्या पायाला बांधायचा आहे. जर तुम्ही काळा धागा हातामध्ये बांधत असाल तर त्यासाठी सुद्धा हाच नियम लागू आहे. साठी काळा धागा आपल्या शरीरावर बांधण्याआधी ही माहिती असणे खूप आवश्यक आहे. काळा धागा बाजारातून आणला आणि लगेचच पायात बांधला अशी चूक कृपया करू नका. तुम्ही गळ्यात सुद्धा काळा धागा बांधत असाल किंवा हातात जरी बांधत असाल तर ही चूक करायची नाही, कारण याचा काहीच लाभ आपणास मिळत नाही. आपण कोणतीही गोष्ट आपल्याला लाभ मिळावा म्हणून करत असतो. ज्या गोष्टीपासून आपणास लाभच मिळणार नाही ती गोष्ट करण्याला काहीही अर्थ नसणार आहे. त्यामुळे ही माहिती तुम्हाला असणे खूप गरजेचे आहे. जर आपल्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव होऊ नये, आपल्याला वाईट नजर लागू नये म्हणून काळा धागा शनिवारी मारुतीच्या मंदिरात घेऊन जायचा आहे. काळ्या धाग्याला नऊ गाठी बांधायच्या आहेत. हनुमान मंत्राचा जप करायचा आहे. हनुमान मंत्र तुम्ही ओम हनुमते नमः हा मंत्र म्हणू शकता. नऊ वेळा या दोऱ्यावर मंत्र म्हणून नऊ वेळाच फुंकर मारायची आहे. तो काळा धागा पूर्ण श्रद्धेने आपल्या पायात, हातात किंवा गळ्यात बांधावे. याचा शंभर टक्के लाभ आपणास मिळणार आहे. आपण आजच्या व्हिडिओत काळ्या धाग्याविषयी काळ्या धाग्याविषयी महत्त्वपूर्ण माहिती पाहिलेली आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.